यानंतर एक सविस्तर बातमी पाहणार आहोत सांगलीतून. सांगली जिल्ह्यातील गोटखिंडी या छोट्याशा गावानं हिंदू आणि मुस्लिम ऐक्याची परंपरा जपली आहे. या गावात गेल्या त्रेचाळीस वर्षांपासून मशिदीमध्ये गणपती बाप्पा बसवला जातो. यावर्षी गणपती बसवण्याचं चव्वेचाळीसावं वर्ष आहे. या मागील कारण काय, कशी पडली आहे ही प्रथा आणि कसे नांदतात गुण्या गोविंदानं, याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शरद सातपुते यांनी.
सांगली जिल्ह्यातील आपण गोटखिंडी या गावात आहे. गोटखिंडी या गावात देशाला एक सामाजिक उपक्रम आणि सामाजिक ऐक्याचं प्रतीक असणारा हा संदेश देणारा या गावात घटना घडलेली आहे. आपण ऐकलं असेल एक गाणं, ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान के औलाद है इंसान बनेगा. याच्या गाण्याप्रमाणे खरोखर प्रचिती या गावानं गेल्या चव्वेचाळीस वर्षापासून घालून दिलेली आहे. आपल्याबरोबर या गावकरी आहेत आणि या मंडळाचे पहिले अध्यक्ष जे आहेत इलाही पठाण चाचासुद्धा आपल्याबरोबर आहेत. आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत. इथले संस्थापक आहेत, त्यांच्याशी सौदा सा संवाद साधणार आहोत. याची सुरुवात कशी झाली? इलाही चाचा, तुम्ही पहिले अध्यक्ष होता, कशी सुरुवात झाली याची?
सुरू हिंदू मुस्लिम आम्ही एकत्र सगळेजण हा सण सगळं पार पाडत आहे आणि पहिल्यापासून आम्ही गणपतीचा हे पूजा बिजन सगळं आरती ही सगळी करत असतो.
आपल्याबरोबर पाटील साहेब आहेत, ते सुद्धा चव्वेचाळीस वर्षापासून इथं सेवा करत आहेत. आपण त्यांना विचारूया की याची सुरुवात कशी झाली आणि याच्या काय काय उपक्रम आपण राबवता.
माझं नाव अशोक पाटील, मी संस्थापक सदस्य आहे ह्या मंडळाचा. एकोणीसशे ऐंशी साली हा गणपती या मशिदीमध्ये बसला. त्याच्यापूर्वी पुण्याचं धरण फुटलं म्हण म्हणत होते असे की त्या वक्ताला मोठा पाऊस झाला होता आणि त्या पावसामध्ये जुन्या आमच्या वडवडील लोकांनी गणपती इथं बसवला होता. त्यावर ते गळत असल्यामुळे तिथल्या मुस्लिम समाजाच्या लोकांनी सांगितलं की आपण गणपती मशिदीमध्ये बसूया, इथं वर छत वगैरे काही नाही. मग त्यावेळी मग गणपती मशिदीमध्ये बसवली. त्यानंतर एक दहा पंधरा वर्ष गणपती बंद झाला बसायचा आणि एकोणीसशे ऐंशी साली आम्ही न्यू गणेश तरुण मंडळ स्थापन केलं आणि तेव्हापासून आज आका आज अखेर हा गणपती मशिदीमध्ये बसला जातो. एकोणीसशे शहाऐंशी साली मोहरम आलता. त्या मोहरम पंजे म्हणतो आपण, ते आम्ही इकडं पीर म्हणतो. ते पंजे पीर इथं या ठिकाणी बसवून आणि गणपतीपाशी आम्ही इथं उत्सव दोन्हींचा साजरा केला होता. आम्ही मिरवणूक बी काढली होती मोठी आम्ही त्यावेळेला. त्यानंतर दोन हजार चौदाला बकरीद आलता. इथल्या मुस्लिम बांधवांनी असा निर्णय घेतला की आम्ही कुर्बान करणार नाही, आम्ही फक्त नमाज पठण करणार आणि ईद साजरी करणार आणि गणपती झाल्यानंतर आम्ही बकरीद साजरी करणार, कुर्बान करणार. असं इथल्या मु मुस्लिम समाजाने आम्हाला पहिल्यापासून सहकार्य, दोन डाव असं बकरीद आली ती त्या वखत तिने असाच निर्णय घेतला की आम्ही फक्त नमाज पठण करणार पण आम्ही कुर्बान करणार नाही. तसेच या गावामध्ये शंकराचं मंदिर आहे. हे मुस्लिम समाजाचे लोक सोमवारी देवाला जातात, सोमवार पाळतात, त्या दिवशी काहीतरी मांसमच्छी काही करत नाही, खात बी नाहीत. एक महिना श्रावण महिना पाळतात. या आमच्या गावच्या मुस्लिम समाजाचा आदर्श किंवा इथल्या गोटखिंडीच्या.